येऊया ना महाविकास आघाडी आजच्या नवी या झालं त्यांनी असं विधान केलं की दोन हजार एकोणीस अमित शहा ना स्वप्न दोष झालेलं आहे त्याला स्वप्नदोष म्हणतात दोन हजार चोवीसला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते की त्यांना शोभत नाही त्याने राष्ट्राचा विचार करावा दोन हजार एकोणतीस तो बहुत दूर की आहे दोन हजार उनतीसचे पहिले आपकी सरकार रेगी नाही रहेगी, उस बारे में सोचो सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना रिटायर व्हावं लागेल त्यांच्या नियमानुसार त्यांच्या नियमानुसार पंच्याहत्तर वर्षाच्या मोदीजींना रिटायर व्हावं लागेल निवृत्त व्हावं लागेल ला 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 हा दोन हजार चोवीसला तुम्ही दोनशे चाळीसला थांबलेला आहात दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपण एकशे चाळीसच्या खाली या यावेळची निवडणूक आपण चोऱ्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्या आमच्या दोन हजार एकोणतीसला ते शक्य नाही महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतोय हरियाणामध्ये होतोय जम्मू काश्मीरला होतोय पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी सीबीआय रेट टाकू शकत नाही ना मी शांतीची काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही स्वप्न पाहायला काही बंदी नाही आहे भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं ते असंही सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणुकीमध्ये सुद्धा आमची सत्ता येते आहे त्यांना कोणी अडवलं पण ते शक्य नाही या देशातून भारतीय जनता पक्षाचं अधपतन सुरू झालेलं आहे नाही वारंवार ते बोलतात याचा अर्थ भारतीय जनता पक्ष जमिनीवरून पूर्णपणे नष्ट झालेला आहे त्यांच्याकडे कार्यकर्ते नाही आहेत त्यांच्याकडे मतदार नाही आहेत त्यांच्याकडे फक्त बाहेरून चोरलेले नेते आहेत गद्दार आणि गद्दारांच्या मागे मतदार आणि जनता नाही हे अमित शहाना फार लवकर कळलेलं आहे हे बरं झालं खरं म्हणजे अमित शहा यांनी भारतीय जनता पक्षाची जी अवस्था आहे त्याचं चित्र समोर आणलं आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत आमच्याकडे फक्त ईडी सीबीआय यंत्रण आणि पैसे आहेत आणि त्या जोरावरती आम्ही सत्तेवरती आहोत हे देशाच्या गृहमंत्र्यांनी कबूल केलं ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे ठीक आहे बातमी पूर्ण झालं हलवती बघू याच्यामध्ये काय रिॲक्शन द्यायची तुम्ही पत्र पत्रकारात प्रश्न विचारते याच्यावर तुमच्याकडून गरुं, माझ्याकडनं तुमचं काय रिॲक्शन अपेक्षा आहे ते प्रवास करणार होते वाचले आनंद आहे पुढे काय काही प्रश्न विचारता का बोला पाहायला गेलं तर अमित शहा असतील किंवा मोदी असतील हरियाणाच्या निवडणूक असतील महाराष्ट्रात जे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते आहेत चळ पुढे महाराष्ट्रामध्ये धोका असा खरं म्हणजे या दोघांपासून महाराष्ट्राला धोका आहे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यापासून महाराष्ट्राला धोका आहे आणि हा धोका काय आहे आपण गेल्या अडीच वर्षात पाहता कशी महाराष्ट्राची लूट होते प्रत्येक बाबतीमध्ये धोका आहे यांना महाराष्ट्र खतम करायचा आहे मराठी माणूस खतम करायचा आहे महाराष्ट्राचा स्वाभिमानी कडा मोडून काढायचा या दोघांना महाराष्ट्राला या दोघांपासून धोका आहे आणि यांना महाराष्ट्रात यासाठी वारंवार यायचं आहे की महाराष्ट्राचा उरलास उरला स्वाभिमान सुद्धा त्यांना खतम करून महाराष्ट्र राज्य गुजरातला जोडायचं आहे ताब्यात घ्यायचं आहे हे लपून राहिलेलं नाहीये ज्या पद्धतीनं महाराष्ट्राची इंच इंच जमीन महाराष्ट्राच्या संस्था उद्योग हे अडाणीच्या घशात घातलं जात आहे ही संपत्ती जरी

पर छोड़ा है कितने एक एक बार आ सकता है पैरोल से वो भी चुनाव में पंजाब का चुनाव हो या और किसी कहा चुनाव हो राम रहीम को छोड़ना है लगता है संविधान में नए संविधान में उसने लिख के लिया है कि चुनाव में राम रहीम को छोड़ना ही है और यहां आकर महिला अत्याचार के ऊपर बात करेंगे आ? कानून बनाएंगे बड़ी बड़ी बातें करेंगे किसी भी भ्रष्टाचारी को गुनेगार को मैं छोड़ूंगा नहीं ये बात करेंगे बकवास बात, बात है सर आपकी सरकार और आपकी पार्टी ये लोगों के ऊपर ही बनी है खड़ी है आज महात्मा तो गांधी जी दो तो अक्टूबर जन्मदिन मनाया जा रहा है क्या लगता है कि महात्मा गांधी के विचार महाराष्ट्र में आज भी है कम कम ये पॉलिटिक्स आपको किसने कहा देखिए गांधी जी के विचारों के साथ कुछ मतभेद हो सकते हैं जरूर हुए हैं हो सकते हैं लेकिन गांधी न होते तो देश स्वतंत्र भी नहीं होता पूरे देश को जमाने में एक करना लड़ने के लिए प्रेरणा देना बहुत से क्रांतिकारी करते सबका योगदान है लेकिन गांधी जी ने देश को अखंड रखा उस वक्त स्वतंत्रता संग्राम से पहले एक विचार दिया इतने बड़े ब्रिटिश साम्राज्य के साथ एक नंगा फकीर लड़ता रहा और आज भी ये देश गांधी के नाम से ही विदेश में जाना जाता है और नरेंद्र मोदी को विदेश में जाकर गांधी जी के सामने झुकना पड़ता है अमित बहुत सहित एकनाथ शिंदे त्यानंतर अजित पवार त्यांचे जे बॉस आहे भेटावंच लागतं मालक आहेत ते मालकांना भेटायला जावंच लागेल नोकरीतून काढून टाकेल चला थँक्यू 一个在院子里。